नेहमीपेक्षा वेगळं आणि अगदी चटपटीत काहीतरी नवीन खावंसं वाटत असेल तर नक्की तुम्ही राजस्थानी स्पेशल चणा डाळ कांद्याची अगदी चटपटीत अशी भाजी नक्की तुम्ही करून बघा. बघायला अगदी सुंदर आणि खायला अगदी चविष्ट लागणारी अगदी परफेक्ट अशी चणा डाळ आणि कांद्याची भाजी कशी बनवायचं ते आज आपण बघणार आहोत. सर्वप्रथम काय करायचे, चणा डाळ दोन ते तीन तास भिजवून घ्यायची. यामुळे काय होतं, चणा डाळ अगदी पटकन ती शिजते आणि अगदी जी भाजी असते अगदी चविष्ट ती तयार होते. तर मी इथं काय केलंय, दोन तास चणा डाळ ही भिजवून घेतली. आता हिला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ. धुतल्यानंतर याच्यातलं संपूर्ण पाणी हे नितळून घ्यायचं. पाणी नितळून झाल्यानंतर हिला शिजवण्यासाठी साईडला गॅसवरती कढई किंवा पातेली गरम करा. त्यामध्ये लगेचच आपण आता हे पाणी डाळ बुडेपर्यंत पाणी घालून आता आपल्याला ही डाळ शिजवून घ्यायची. तर त्यासाठी इथे पाणी हे गरम करून घेतले. आपलं पाणी गरम झाल्यानंतर काय करायचं, भिजवलेली डाळ यामध्ये टाकून घेऊया. पाण्याचं प्रमाण थोडंफार कमी आणि जास्त झालं तरी काही हरकत नाही. तर आपण गरजेनुसार भाजीमध्ये नंतरून देखील आपण पाण्याचा वापर केला तरी काही हरकत नाही आणि जास्त यामध्ये पाणी झालं तर आपल्या भाजीसाठी देखील पाणी हे लागत असतं. तर इथं मी चवीनुसार मीठ आणि हळद घालून यावरती झाकण ठेवून आपण छान डाळ ही मऊ होईपर्यंत आता शिजवून घेणार आहोत. डाळ आपली शिजते तोवर त्यासाठी लागणारा मसाला तयार करून घेऊया. त्यासाठी इथे मिक्सरचं भांडं घेतलंय, त्यामध्ये मध्यम आकाराचे दोन ते तीन कांदे घेतले. कितपत आपल्याला ग्रेव्ही आणि मसाला आवडतो त्यानुसार आपण कांदे आणि टमाटे हे घ्या. इथे मध्यम आकाराचे दोन टमाटे देखील मी अगदी बारीक असे कट करून घेतले. त्यानंतर दीड ते दोन इंचचा आल्याचा तुकडा आणि सात ते आठ लसणाच्या पाकळ्या. यामध्ये तुम्ही हिरवी मिरचीचा देखील वापर केला तरी काही हरकत नाही. अजिबात पाणी नाही घालता आपण याचं वाटण तयार करून घेतलंय. ह्या पद्धतीने आपलं वाटण तयार झालंय. तेवढ्यात लय साईडला डाळ देखील अगदी पटकन शिजून तयार झाली. आपली डाळ ही भिजवून घेतलेली होती त्यामुळे अगदी पटकन शिजते. ह्या पद्धतीने अगदी मऊसूत होईपर्यंत ही डाळ शिजवून घ्यायची. डाळ आपली शिजून झाली. त्यानंतर काय करणार आहोत, आता ही पातेली कढई साईडला ठेवून द्यायची आणि लगेचच आपण दुसरी कढई पॅन गरम करून घेऊया. त्यानंतर यामध्ये लगेच दोन ते तीन चमचे आपण तेल गरम करून घेणार आहोत. अगदी नेहमीपेक्षा या भाजीमध्ये थोडंसं आपण तेलाचं प्रमाण जास्त घेणार आहोत. जर तुम्हाला तेलकट आवडत नसेल तर कमी तेल वापरलं तरी काही हरकत नाही. तेल अगदी छान कडकडीत तापून घ्यायचं. तेल आपलं कडकडीत तापल्यानंतर यामध्ये पुन्हा मी आणखी थोडंसं तूप हे घातले. तुपामुळे खूप छान चव ह्या भाजीला येते. तेल तूप गरम झाल्यानंतर सर्वप्रथम एक चमचा जिरे, अगदी थोडासा हिंग, हिंग यामुळे घालत आहोत, पचायला आपल्याला ही भाजी अगदी सहज जाईल. त्यानंतर करून घेतलेलं वाटण आणि लगेचच काय करायचं, याला व्यवस्थित तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं. आता आपण याला व्यवस्थित तेलामध्ये मिक्स करून घेतलंय. लगेचच यामध्ये आपण मसाले देखील टाकून घेणार आहोत. तर सर्वप्रथम इथे लाल तिखट, काश्मीरी मिरची पावडर घालते. आपल्याला कितपत भाजी ही तिखट हवी त्यानुसार. अगदी छान कलर येण्यासाठी हळद, हिरवी मिरची वापरली असेल तर चटणीचं प्रमाण जरा कमी करा. त्यानंतर लगेच याच्यामध्ये एक चमचा जिरे पूड आणि आपला मसाला अगदी पटकन शिजायला हवा त्यासाठी इथे मी चवीनुसार मीठ घालून त्याला व्यवस्थित मिक्स करून घेते. तर या मसाल्यामध्ये हे मसाले व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर आपण मस जे वाटण होतं त्यामध्ये मसाले एखादा मिनिटभर परतून घेतला आहे. लगेच काय करायचं, यावरती आपण आता झाकण हे ठेवून देणार. झाकण ठेवून कमी आचेवरती छान तेल सुटेपर्यंत हा मसाला आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर थोड्या वेळानंतर तुम्ही बघाल आपल्याला थोडंसं तेल सुटायला सुरुवात झाली. या पद्धतीने अगदी थोडंसं तेल सुटायला सुरुवात झाल्यानंतर काय करायचं, अगदी थोडीशी यामध्ये आपण अगदी फ्रेश अजिबात आंबट नसणारी अशी दही यामध्ये टाकून हिला देखील व्यवस्थित मिक्स करून घेणार. नक्की तुम्ही ही भाजी करून बघा. जर तुम्ही एक वेळेस बनवाल तर नेहमी तुम्ही करून खाल याची मी तुम्हाला गॅरंटी देते. एवढी चविष्ट ही भाजी तयार होते. हिला आपण भातासोबत, चपातीसोबत किंवा भाकरीसोबत देखील अगदी चविष्ट अशी ही भाजी लागते. तर मी दही फक्त आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. पुन्हा यावरती झाकण ठेवून छान तेल सुटेपर्यंत आपण पुन्हा या मसाल्याला शिजवून घेतलं. तर ह्या पद्धतीने तेल सुटेपर्यंत आपण मसाला हा छान शिजवून घेतला आहे. जेवढा परफेक्ट आपला मसाला तयार होईल ना तेवढी भाजी अगदी चविष्ट आणि आपल्या जी भाजीची ग्रेव्ही असते ती छान तयार होते. तर मसाला आपला तर अगदी छान भाजून तयार झाला आहे. लगेचच ह्या पद्धतीने अगदी छोटे छोटे तुकडे करून घेतलेले कांदे, कांद्याचं प्रमाण आवडीनुसार सेम प्रमाणात घातलं तरी काही हरकत नाही. शिजवलेली डाळ देखील आपण यामध्ये टाकून घेणार आहोत. त्यानंतर लगेच याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता इथे पाणी आपण आपल्या आवडीनुसार, जर तुम्हाला ग्रेव्ही अगदी पातळ हवी असेल तर पुन्हा आणखी तुम्ही यामध्ये पाणी ॲड करून घेऊ शकता, किंवा तुम्हाला अगदी अगदी थोडीशी ओलसर अशी भाजी लागत असेल, अगदी जास्त ग्रेव्ही नसेल लागत तर तुम्ही अगदी कमी पाण्यात देखील ही भाजी करून घेतली तरी काही हरकत नाही. तर बारीक चिरलेली कोथिंबीर, अगदी थोडीशी कसुरी मेथी आणि एक हिरवी मिरची आपण टाकून ह्या पद्धतीने लगेच काय करायचं, मिक्स नाही करायचं. यावरती झाकण ठेवून पुन्हा आणखी पाच मिनटं ही डाळ भाजी आपण शिजवून घेतली. तर अगदी परफेक्ट अशी आपली भाजी शिजून तयार झाली. त्यानंतर लगेचच गॅस हा बंद करायचा. गॅस बंद केल्यानंतर अगदी थोड्या वेळ हिला गार होऊ द्या, एक अर्धा मिनिटभर, आणि त्यानंतर यामध्ये चमचे टाका. त्यामुळे काय असतं, भाजीला कलर आणि तरी खूप सुंदर अशी येते. तर तिला व्यवस्थित मिक्स करून घेतली. अगदी जास्ती देखील ग्रेव्ही आपली घट्ट नाही आणि जास्ती देखील सैलसर नाही, अगदी छान अशी आपली चविष्ट चणा डाळ आणि कांद्याची भाजी ही तयार झाली. राजस्थानी पद्धतीने अगदी परफेक्ट अशी आपली चविष्ट भाजी तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ अपलोड केले तर सगळ्यात आधी त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. अगदी छान अशी आपली चविष्ट झटपट पद्धतीने तयार होणारी भाजी ही तयार आहे.